गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतले.
Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel. आणि आज आहे Tuesday, म्हणजेच गणपतीचा आदला दिवस आणि आज आतुरता आहे.
Tuesday. Ganpati बाप्पाच्या आगमनाची खूप आतुरता आहे आम्हाला.
आणि आजचा ब्लॉग असा आहे की आमच्या पप्पाचं आगमन होणार आहे. थोडंसं होईल ना आज की उद्या?
आज थोडं डेकोरेशनचं काम बाकी आहे, बट मोस्ट प्रॉबेबली ते रात्रीपर्यंत आम्हाला मूर्ती आणावीच लागेल, कारण का सकाळी लवकर पूजा करावी लागते त्यामुळे.
हां, दरवर्षी तर आणतो. येस. आणि आज येणार आहे कुणालची मम्मी पप्पा.
आज आई पप्पा सुद्धा येतात घरी गणपती असल्यामुळे.
सो गणपती आहे आणि सगळे एकत्र फॅमिली असेल तर थोडं फेस्टिवलला छान वाटतं.
सगळी फॅमिली सणावाराच्या दिवशी एकत्र असल्यावर आनंद वाटतो घरामध्ये.
तरी आमची फॅमिली अजून इनकम्प्लीट आहे.
थोड्या दिवसात ती पण कंप्लीट होणार आहे,
<laughs> थोड्या दिवसात ती पण कंप्लीट होणार आणि नेक्स्ट इयर आमचा एकदम मस्त असणार आहे सगळे फेस्टिवल.
मजा येणार आहे.
येस. आणि थोडी आता साफसफाई करायची आहे.
आमची साफसफाई, माझं काम मी करतोय, हिचं काम मी करतोय.
शेटी वाजली.
डाळ बनतंय, जेवायला येतात ना ते लोक, त्यामुळे जेवण वगैरे सगळं रेडी करून घेतलंय.
हां,
आत्ता माझं पण मॉर्निंग आताच झाली आहे, कारण का लेट उठलो, रात्री लॉग इन होतं आणि उद्यासुद्धा लॉग इन आहे, मला सुट्टी नाही आहे.
वाजलेत 12.
गणपतीसाठी मला खूप म्हणजे खूप एक्साइटमेंट असते, पण तसं मला करता येत नाही दरवर्षी. डेकोरेशन करायला वगैरे जाता येत नाही because मला लॉग इन असतं रात्रीचं आणि सगळ्यांना एकत्र रात्रीच टाईम भेटतो, कारण का सगळे जे आहेत ते मॉर्निंग जॉबवाले आहेत आणि माझी नाईट शिफ्ट आहे.
येस. ते मॉर्निंग, डे, नाईट असं चालूच असतं.
त्यामुळे जेव्हा ते लोक रात्री डेकोरेशन करतात तेव्हा मला जाणं पॉसिबल नसतं, त्यामुळे मला जाता येत नाही. ते वाईट वाटतं मला, माझ्या मनाला सुद्धा. बट स्टील ठीक आहे, चल आम्ही गणपतीच्या दिवशी सगळे भावंड मिळून सगळे खूप एन्जॉय करतो, मजा येते आम्हाला.
मजा येते.
ती कशी मजा करतो हे तुम्हाला नक्कीच उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेलच.
उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल. आणि साफसफाई थोडी झाली आहे, थोडी करायची आहे. कुणालनी अर्धी करून घेतली, कारण त्याला महिन्याला गेरू वगैरे जे काय असतं घरातलं ते काढावंच लागतं.
दोनदा तरी झाडू मारायला लागतो मला
सो काल मावशीनी बिचाऱ्यांनी मला भांडी, स्टँड वगैरे सगळं घासून दिलं, सगळी भिंती वगैरे घासून दिलं.
असं,
आता थोडं फक्त फ्रीज राहिलं आहे. फ्रीज पण कुणालनी मागे साफ केलं होतं, पण हां, मला नाही आवडलं आहे.
पण तिला नाही आवडलं.
मला पूर्ण ते भांडी काढून घासून पुसून परत लावायचं आहे. सो बघूया आता, मावशी आता येतील 12:30 वाजता.
ठीक आहे,
सो त्यांना हेल्पिंगला घेतलं आहे मी.
मावशाला थोडी हेल्प होते.
आणि माझी पण साफसफाई करायची, अर्धी झाली आहे, अर्धी करायची.
माझं काहीच नाही झालं, माझं हेअरकट वगैरे सगळं बाकी आहे, टाईमच नाही भेटत.
ह्याचं टाईमच भेटत नाही.
चला बघूया आज काय काय करतोय आपण.
सो स्टे ट्यून. हा व्लॉग छोटासा असणार आहे आणि थोडासा घरातला असणार आहे आणि थोडंसं गणपती बाप्पाचं असणार आहे.
डेली ब्लॉग सारखा आहे, घरातलाच आहे, जास्त काय बाहेरचं नाहीये.
So do support.
Yes.
भाजी वगैरे मावशींनी सकाळीच करून घेतले आणि कुणालची फेवरेट शिमला मिरची.
शिमला मिर्च मला आवडते.
सो मावशींना सांगितलं बेसन टाकून करा. आणि डाळ होते, साफसफाई झालेली आहे, बघू शकता ऑलमोस्ट झालेली आहे.
ऑलमोस्ट सगळे भांडे वगैरे घासून लावलेत टकाटक.
ही भिंत पण झालेली आहे, फक्त ही भिंत आता मला कव्हर करायची आहे. हा स्टँड काढायचा आहे.
ते जेवण झाल्यानंतर सगळं क्लिअर होऊन जाईल ते सुद्धा.
एकदा डाळ झाली, मावशी आल्या की सगळं पसारा काढून मी वरती चढणार आहे, भाऊ चढणार आहे.
नको चढायचे काम मला सांग, मी सगळं करेन. वरचं जे काय काम असेल ते.
ठीक आहे.
फॅन वगैरे कसे मी क्लीन केले बघ टकाटक.
फॅन्स वगैरे सगळे आमचे तिन्ही क्लीन करून झाले, वॉर्डरोब चांगला सेटअप करून झालाय, फक्त ड्रेसिंग टेबल
मेन काम असं वॉर्ड्रॉपचं, आमचे कपडे एवढे आहेत ना, तर वॉर्ड्रॉप लावणं.
माझे नाही, ऍक्च्युली कुणालचे कपडे एवढे आहेत ना, आणि जसं आता ह्याचे कपडे आहेत ना तसंच बेबीचे पण कपडे येणार आहेत.
हा माझे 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 अजून एक वॉर्ड्रॉप घेऊ आपण.
कारण मला माहिती आहे हा प्रत्येक 1-2 वीक सोडून हा बेबीला कपडे घेणारच घेणार. आणि याला खोकला खूप झालाय.
खूप खोकला झालाय, क्लायमेटच तसं झालंय सगळीकडे व्हायरल फिवर.
आळ्याचं पाणी देते. फ्रीज थोडासा त्यांनी केला होता,
फ्रीजमध्ये राडा आहे सध्या तरी, एवढा नाही बोलू शकत कारण का आम्हाला घाण आवडत नाही, तेवढंच फक्त करायचं.
थोडं एवढं नाही बोलू शकत, थोडंसं. हां, फक्त जे जे नॉनव्हेज वगैरे थोडंफार आहे ते मला काढायचं आहे, कारण गणपतीचे आम्ही घरात गॅसवर चिकन आणि मटन पूर्ण श्रावण बनवला नाहीये मी, फक्त मच्छी बनवली आहे.
पूर्ण महिनाभर नाही बनवला, फक्त मच्छी.
पण आता पूर्ण 10 दिवस नो नॉनव्हेज, म्हणून सगळं साफसफाई करून घ्यायचं. त्याच्यानंतर एकही नॉनव्हेज पदार्थ घरात नाही.
येस, हा 10 दिवस काहीच नाही खायचं.
स्ट्रिक्टली तुम्हाला पण सांगते.
हे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे दिलंय मात्र, कपडे धुवायचं, कपडे धुवायचं आणि कपडे सुकवायचं हे माझ्याकडे दिलंय.
कपडे धुवायचं कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे असतो. हां,
बाकी हॉल आमचा एकदम क्लीन, फक्त झाडू आणि लादी बाकी आहे. शोकेस वगैरे सगळं पुसून झालंय,
आणि आता गावावरून काय काय सामान येणार आहे?
फॅन क्लीन. आता गावावरून सगळं सामान येईल, ते सगळं तुला लावायचं आहे नीट.
नाही नाही, गावावरून म्हणजे हे येणार आहे, काय बोलतात आपलं गणपतीसाठी काय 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 पवते असतं ना, पपनीस काकड्या वगैरे काय काय आई आणते.
आई आणते. Very good.
बघू काय काय नारळ वगैरे घरचे.
देव तर आमचे आम्हाला रोज धुवावे लागतात, त्याच्याशिवाय आम्हाला चैन नाही पडत.
तरी उद्या परत घासायचे आहेत ना, म्हणून आज फक्त पाण्यात
आपला मनी प्लांट तुटला यार,
मनी प्लांट तुटलाय म्हणून त्याला खाली ठेवलाय. आणि जास्वंदाला आमच्या कोणाची तरी नजर लागली आहे, सगळी जास्वंद सुकले.
नजर लागली जास्वंदाला, खरंच नजर लागली.
मग कुणाला इथं स्प्रे केलं,
पण मी त्याला औषध टाकलं ना, ते येत आहेत बघ, छोटे छोटे पानं येत आहेत.
छोटे छोटे पानं आले आणि तुळस तर मोठी होत चालली.
तू बोलत होतीस काढून टाक, पण काढून टाकलं असतं तर खराब झाले असते. बघ मी औषध टाकलं कसे आले छोटे छोटे पानं, त्या चिवायला लागलं.
तिकडे खाली एक तुळस कशी आली काय माहिती.
अरे त्यात फक्त असं एकदम मी ते सुकलेलं रोप टाकलं होतं, त्याच्यामुळे तुळस आली.
हा, आणि ही तुळस आणि मोगरा किती फुललाय.
इथं आमची तुळस सुंदरच आहे. मोगरा फुलला उद्यासाठी.
उद्यासाठी ना आताच वाहून टाक.
आता वावटं उद्यासाठी खराब होऊन जाईल. जास्वंद येणार, पण जास्वंद जेव्हा येईल तेव्हा दाखवेन तुम्ही. माझी मेहनत रंग आहे.
एवढी जास्वंद यायची ना माझ्या झाडाला, पण अक्षरशः नजरच लागली कोणाला.
खूप सुंदर. आम्हाला फुलं विकत आणायची गरजच नाही पडायची.
जास्वंद मला विकत आणायची, दर 2 दिवसांनी एक तरी कळी उमळायची.
पण आता कसं आहे ना, गणपती आहे ना, आपल्याला जास्वंदच नाही.
जास्वंदच नाहीये.
अबे यार शट.
त्यात पण एक घोळ झाला. माझ्या मम्मीनी हार घेतले होते, म्हणजे फुलं घेतले होते गणपतीसाठी, दुर्वा वगैरे, ते सगळं कुठेतरी विसरले आणि आता फुलं भेटणं खूप मुश्किल आहे, महाग झालंय.
दादरच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांनी बघितलं असेल, जेव्हा आपण लालबागच्या शॉपिंगला गेलो तेव्हा आपण फुलं पण घेतली होती. ती फुलं तिकडे विसरलो.
हा, ती फुलं आणि अजून थोडी फुलं घेतली होती, मला वाटतं ते पण गेले कुठेतरी.
अच्छा, बेडरूम तर आमचं ऑल सेट आहे, फक्त जे सुकवायचे कपडे आहेत तेवढेच लावायचे आहेत आणि वॉर्डरोब वगैरे सगळं क्लीन झालं आहे.
उद्या
नथिंग एल्स. वरती फॅन वगैरे सुद्धा क्लीन आहे. कुठे जायचं उद्या?
उद्या आपल्या गणपतीची आरती झाल्यावर चेंबूरला जायचंय, कारण उद्या आहे साहिलचा बर्थडे.
साहिलचा बर्थडे. पण संध्याकाळी आपण परत येतोय ना घरी.
साहिलचा बर्थडे का?
वर्क
हो, हे असंच असतं यार, म्हणजे आम्हाला ना फेस्टिवल
विसरू नकोस. असंच असतं. मला फक्त US holidays असतात, इंडियन हॉलिडेज नसतात, त्यामुळे थोड्या गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात. ते करायला पाहिजेच ना आपल्याला.
आणि आता अॅनिव्हर्सरीचा जल्लोष सांगितलं त्यांना, ते तरी जमणार आहे का?
एनएस नाही, ते ते तर मी पॉसिबल करेन. ते तर मी माझ्या बॉससोबत भांडतोय रोज, मला सुट्टी पाहिजे, सुट्टी पाहिजे.
ठीक आहे, नाही झालं तरी ओके आहे.
नाही, पण मी काहीतरी सेलिब्रेशन करेन तुला, डोंट वरी.
आपण
तुला नाराज नाही करणार मी.
मी नाराज होत पण नाही.
माहिती आहे मला.
नको, ठीक आहे, चालेल, नाही जरी केलं तरी.
आता आपण वेगळ्याच झोनमध्ये आहोत सध्या, वेगळ्याच दुसऱ्याचेच विचार करतोय आपण.
वेगळ्याच झोनमध्ये आहोत,
स्वतःचा विचार जरा कमी करायला लागलाय.
म्हणून हे सगळे विचार येतच नाहीये की अॅनिव्हर्सरी आहे, हे आहे, ब्ला ब्ला ब्ला. आणि मी असा विचार करते की ठीक आहे, नेक्स्ट इयरची अॅनिव्हर्सरी असणार आहे ती खूप छान असणार आहे, कारण तेव्हा बेबी असणार आहे सोबत.
जल्लोष में करेंगे. आम्हाला खूप मजा येणार आहे
आणि खरं तर कुणालचा बर्थडे खूप स्पेशल असणार आहे पुढच्या वर्षीचा.
या पुढच्या वर्षीचा 2026चा माझा बर्थडे खूप स्पेशल असणार आहे. या टायमाला
माझा पण असणार आहे, पण तेव्हा कसा बेबी थोडासा 10 months, 11 months, 9 months असं असणार आहे.
थोडा मोठा असेल. येस. सो जेवण हळूहळू करून घे.
बघू आता साफसफाई, मावशी आता कधी येतात, मावशीला कॉल करावा लागेल. मावशी बाजूच्या सोसायटीमध्ये आणि आई पप्पा येतील 2, 2:30, 3 पर्यंत तरी येतील.
करूया करूया.
मग जाणार आहे मी माझ्या सेल्फ केअरला. प्रोटीन स्पा करायचं आहे आणि पेडिक्युअर करायचं आहे,
Hair wash. ठीक आहे.
तेही दाखवेन. So stay tune.
हिची गणपतीची सगळ्याची शॉपिंग झाली आहे, साडी, ब्लाऊज सगळं झालं. आता हे काय मागवलेस नवीन?
हे ॲक्च्युली मी हिरव्या बांगड्या मागवल्या होत्या. एक bangdi.in म्हणून एक ॲप आहे, म्हणजे इंस्टाग्रामवर आहे. सो मला त्याच्यावरून म्हणजे बरेच चांगले चांगले सेलिब्रिटीजने मागवले तुम्हाला.
बांगडी.in.
हां, हे बांगडी.
ठीक आहे.
बाय सिद्धी. तर मला सुद्धा ट्राय करायचं होतं हे कसे आहेत आणि याचे क्वालिटीज कसे आहेत.
गणपतीसाठी खास?
हां, गणपतीसाठी. म्हणजे माझ्या हिरव्या बांगड्या थोड्याशा तुटल्या, तर मी असा विचार केला की थोडं आधी मागून बघते, आवडलेच तर मग. प्लास्टिक नाही हा, काच आहे.
काच आहे, काचेच घालतात ना?
नाही, म्हणजे असं तुम्हाला वाटत असेल.
नाही नाही, मला माहिती आहे, आई घालायची ना. घालायची म्हणजे आज पण घालते.
श्रावणी बांगड्या आहेत या.
म्हणजे?
म्हणजे असं नाव आहे त्याचं.
श्रावणीने बनवलेत ते?
नाही, हे बघा, छान आहे ना?
छान आहेत.
डिझाईन छान आहे ॲक्च्युली. मला ह्याच्यामध्ये कडा घ्यायचा होता, पण ते काल आपण चेंबूरला गेलो होतो परवा आणि मी विसरले.
ठीक आहे, आणेन.
तुम्ही आणा ना. ते साडीमध्ये ते शेपवेअरवाला पेटीकोट पण आणायचं.
जातो.
नेहमी कुणालाच आणतो, साडी फक्त मी घेते. <laughs>
बाकी सगळं काम माझे असतं, फक्त घालायची सोडून, घालायची सोडून.
इयरिंग्स पण कधी कधी कुणालाच. हा, घालायची सोडून.
<laughs> लोकांचा गैरसमज नको व्हायला.
<laughs> हा, घालायची सोडून.
हा.
छान वाटतायत ना?
12:30 वाजलेत, मावशीची वाट बघतोय.
12:30 वाजले, मावशीची वाट बघते. पटकन पटकन आवरून घ्यायला, कारण आई पप्पा आले तर त्यांना बसायला थोडं मोकळं ना. छान वाटतात ना?
छान वाटते. गणपती आलेत उद्यावरती आणि पावसाने बघ काय घेतलंय.
पावसाने तर काय बाबा, पाऊस तर मला वाटतं उद्या सगळ्यांची वाटच लावणार आहे नवीन कपडे घालून.
हा ना.
गेल्या 5-6 दिवस एवढा पाऊस होता की आम्ही गप घरात बसलेलो.
काय बनवते? भरलेल्या मिरच्या मला खूप आवडतात.
एवढं पंचपक्वान्न आता मला जमत नाही बाबा बनवायला.
करतेस थोडं बस आहे. डाळ झाली आमची. वा. यात काय आहे?
बेबी हो गया. त्याच्यामध्ये संध्याकाळसाठी भिरडं काढ ते मोड यायला.
वाल भिजत टाकलेत. ओके ओके,
बेबी झाला ना का मी पण खाऊ शकते ना. आता मला माझ्या इच्छेचं खायला जमत नाही, सगळं बेबीच्या म्हणण्यानुसार खावं लागतं.
ठीक आहे. आता मला बनवून घाल, नंतर तुम्हाला दोघांना मी बनवून देईन.
<laughs>
ठीक आहे,
इतना मेहनत तुमसे ना हो पाई.
हम करेंगे. फ्रीज वगैरे तर खाली झालंय सगळं. माझं काम तर मी केलंय. आता राहिलंय काय माहिती आहे? फक्त तुझं काम. हे तर सगळं लावून घेऊ आपण. तुझं काम राहिलंय की मावशी आली की हे घासेल, मग तुला ती मिरची फ्राय करायची. मी लिंबू जाऊन घेऊन येतो. मी जातो सलूनमध्ये आता माझं काम करायला.
लिंबू संपलाय म्हणून जेवण अर्ध्यावर स्टॉप केलंय.
सो माझ सलूनला चालला आणि मग शूट कोण करेल?
जातो मी सलूनमध्ये. शूट तू कर तुझ्या फोनमध्ये.
माहिती आहे ना, माझा फोन कॅमेरा ऑलरेडी कॅमेरा माझा गेला आता 14 प्लस गेला.
17 आला घेऊ. अजून एक महिना फक्त वेट कर, तुला 17 घेऊ आपण.
चांगलं 16 प्रो घेत होते, या माणसाने मला घेऊन नाही दिला.
काय केलं त्याच्या बदली? काय केलं ते पण सांग. सोन्याचा कडा बनवला. सोन्याचा कडा कामाला येतो, 16 प्रो कामाला नाही येणार तुझा.
आणि सगळा घोळ झालाय ना माझ्या पप्पा आणि मम्मीमुळे.
हां,
आणि आता पण ते बोलतात की का घ्यायचंय फोन.
मी त्यांना पिन मारला, त्यांना बोललो की ही फोन मागते 1 लाख रुपयाचा, तर मी बोललो हिला कडा घेऊन देऊया, असं झालं.
या या,
welcome या.
आमच्या इथं वारा खूप असतो,
अरे आपटलं जरा.
वारा खूप असतो
बोलली होती फ्रीज साफ करायचा नाही, हे सगळं कशाला काढलं सगळं पाठून पुढून?
कारण पाठी खूप धूळ आहे.
5 मिनिटं नाही झाले सलूनमध्ये जाऊन तर तू हे सगळं राडा करून बसली. वायर उचल पहिले, मी ठेवतो सारखं. हे पकड.
बस झालं, थोडंसं पाठी पुश करा.
रात्री जाणार आहे.
आता ही मशीन काढायची हा पुढे. <laughs> आम्ही पुसतोय, फक्त तुम्हाला खेचायचं आहे पुढे.
मी पुसते ना.
ठीक.
काम करते रहो, हेल्प करते रहो.
फ्रीज असेंबल केलाय आता मी.
फ्रीज खूप क्लीन दिसतोय, एकदम चकचकीत चकचक.
तुझं सामान लावला. फ्रीज घाण झालेला अजिबात आवडत नाही, मग काय खायची इच्छा नाही होत मला तर.
शी, आणि वास किती येतो फ्रीजमध्ये,
स्मेल घाण एकदम.
खूप घाण स्मेल येतो, खूप खूप.
फ्रीज लावून झाला आमचा एकदम परफेक्ट. असं वाटतं नवीन घेतलाय आज. अजून चालू नाही केलं कारण की गॅस हालतो ना. आणि मिरची पण आमची भरून तयार आहे, फक्त तेलात सोडायचे. भात पण लावलाय आणि गणपतीचे वाईब आहेत, फक्त लादी पुसायची बाकी आहे. गणपती आले की एकदम वेगळाच उत्साह असतो ना, पण
आपल्या घरी गणपती नाही पण तरी आपण असा माहोल बनवतो.
माहोल बनवतो असं वाटतं ना, हॅपनिंग हॅपनिंग.
Happening happening. आता उद्या सकाळी मोदक, देवाची पहिली उठल्या उठल्या पूजा, मग सकाळी 11 तरी मोदक, म्हणजे 5 इकडे 5 तिकडे घेऊन जायचे.
नवीन कपडे बनवायचे. आई येतं मग तुला मदतीला काय टेन्शन नाही, दोघं जण पटापट.
कारण मावशी चालल्यात उद्या आज गावाला.
मावशीच्या घरी गणपती असतो म्हणून मावशी चालली गावाला ना, आई येईल थोडीशी हेल्प करायला.
आई काय उकळणे वगैरे घेऊन देते, मी फक्त
बनवून घे पटापट,
सारण आजच बनवून घेईन रात्री, म्हणजे टेन्शन नको.
रात्री बनवून घे.
ते गुलाबजामुन आणले ते कधी
गुलाबजामुन आपण बनवूया परवा अॅनिव्हर्सरीच्या दिवशी.
अॅनिव्हर्सरीच्या वेळी, म्हणजे आदल्या दिवशी बघ.
अॅनिव्हर्सरीला आपण बाहेर चाललो, बाहेर गेलो तर ठीक आहे.
नक्की बाहेर जातोय का?
सरप्राईज आहे, सरप्राईज सांगून नसतं करायचं, सरप्राईज असतं, सरप्राईज राहून दे.
मला.
तरी डाऊट येतोय.
काय नाही, काय नाही करायचं आपल्याला, घरात बसायचं.
हा ना, चालेल. मी तिकडे जाईन गणपतीला पाया पडायला.
सरप्राईज. सरप्राईज. मिरची बनव, चल लवकर लवकर, भूक लागली आहे मला.
बनवते बनवते. झाले.
गरम झालंय तेल. डाळ भाताबरोबर असं काहीतरी चटपटा मजा येते ना, वाटण भरलेली मिरची.
ते भजी बिजी पेक्षा हे बरं आहे.
भजी तेलकट जास्त नसतं खायचं. आणि मिरचीतल्या कोणाला वाटेल आता मिरची तिखट असते, पण आम्ही मिरचीतला बिया काढतो तिखटवाल्या, वाटणामध्ये मिरची टाकतो.
हा, वाटणामध्ये मिरची टाक.
ए हळू हळू हळू. मिरची झाली आमची कंप्लीट रेडी. वा, कुरकुरीत.
भात पण झालाय, म्हणजे जेवण संपूर्ण रेडी झालंय.
त्यांची वाट बघूया फक्त आता येईपर्यंत.
फक्त ते यायची वाट, तोपर्यंत ते यायच्या आधी
सगळं करून घे. चल
पटकन करून घेतो.
झालं आता काय बाकी आहे?
चल.
तू चढते वरती?
तू कसं चढत?
पागल झाले. मी चढतो पाय तर.
तो टेबल आहे, टेबल आहे बाबूला, मी चढते जा.
तुम्ही जमेल साडी नाही.
जमल, टेबल पाहिजे.
कुठला टेबल?
थांबा, मी आणते, थांब.
तो लोखंडी टेबल आला.
घासला. आता एवढंच राहिलंय.
करलो करलो.
जेवण आमचं सगळं रेडी झालं.
आई बाबा पण येतील आता 10 मिनिटात. पकड.
जेवण आम्ही रेडी करून ठेवलंय.
झाले चपात्या.
सगळी साफसफाई झाली, फक्त डब्बे आतून घासायचे राहिलेत ना मावशी?
हा, बाहेरून पण पुसले सगळं.
ते काय मावशीने खालचं पुसलंय.
सगळं झालं. हो, एक ते नाही बोलत तुला, ह्याचं हे स्टँड पण देऊ बोलत.
हा.
ते तरी कशाला ठेव, चमचे ते वाटायला लागते कुठेतरी पण.
कुठला? राहू दे आता ते होल्डर, कधी आपण नंतर हे करू.
होल्डर पण. कसली घसर.
आपली छत्री तुटलेली ती लागली? छत्री तुटलेली लागली?
नाही लावायचे, दोन तार तुटलेत त्यातले. ती कामं करायची ना थोडी थोडी.
मला छत्रीची गरजच नाही पडत, मी कारमध्ये फिरतो.
हा.
पाऊस असला मग आला.
मग
ते मी खाली जायचं, मला खाली जायचं. आमची धुवाधुव करून झाली, सगळं झालं.
सगळं झालं फायनली, सगळं.
आई पप्पा पण आलेत.
तरी विंडोज राहिले, पण आता दिवाळीत नाही, हा नवरात्रीत बघूया.
विंडोज आता दिवाळीत करूया ना, नाही तर नवरात्रीत करू, नवरात्रीत करू. भांडी घासून घ्या तुम्ही, डाळ गरम करतो, मग आपण जेवायला घेऊया.
मावशी पण बिचारा बाथरूम मधलं काम करतात, तोपर्यंत मी इथली थोडी भांडी आवरून घेतो.
मावशी पण बिचारी कंटाळली.
भांडी भांडी चांगलं नाही वाटत ना, परत जेवणाची भांडी.
चालेल,
3 वाजून गेली, मला सलूनला जायचंय.
जेवून जा, जेवून जा, जेवून जा लवकर.
जेवून पटकन जाणार आहे.
ठीक आहे, करतो.
ती डाळ गरम करा.
चल.
झाली भांडी, चला चला जेवण जेवण परत गरम करतो. आई पप्पा पण आले, जेवणाचा टाइम.
मध्ये काय या?
काय टॉवेलमध्ये वाल आहेत संध्याकाळसाठी.
जेवण झालं, आता कुठे जायचं?
बंद कर. आता जाऊया सॅलॉनला, म्हणजे मी माझ्या सॅलॉनला, तुम्ही तुमच्या सॅलॉनला. मगाशी तुम्ही काय केलं काय माहिती जाऊन.
मगाशी त्याकडे खूप गर्दी होती म्हणून मी त्याला बोललो बाद में आता. मोमेंटचा ड्रेस आहे ना काका?
छान वाटतो ना? घातला मी यासाठी. ॲक्च्युली मला नवीन कपडे असं कुठे नॉर्मलसाठी घालायला नाही आवडत, पण आज घातलं because संध्याकाळी गणपती पण आणायला जायचं म्हणून घातलं.
ठेवून ठेवून काय करायचे? घालायचे ना नवीन कपडे, नुसतं घेऊन ठेवायचे.
नाही, मला नाही आवडत.
नवीन कपडे घेतले तर घालायचे पण असतात.
घालायचे असतात, बट कुठे बाहेर गेल्यावर ना नवीन घ्यायला लागत नाही.
नाही तर सगळे बोलतील तुम्ही एवढी शॉपिंग करता मग कपडे घालत का नाही?
असू दे, मला पहिल्यापासून हॅबिट आहे, लग्नाच्या आधीपासून.
<laughs> ठीक आहे चल, तुला सलूनमध्ये सोडतो तुझ्या,
तिकडे लागणार आहे मला 1-1.5 तास.
नंतर मी जातो माझ्या याला, फुलं पण आणायला जायचं आहे मला.
हेअर प्रोटीन करणार आहे मी आणि पेडिक्युअर करणार आहे.
ठीक आहे.
थोडा मसाज पायांना, because असं असं आता बंप वाढत चालला आहे ना, बेबीचा पूर्ण प्रेशर पायावर होतो, म्हणून पायांना थोडंसं रिलॅक्सेशन आणि पेडिक्युअर.
सुचतात पण ना मध्ये मध्ये पाय.
सुचतात पण.
ठीक आहे चल
हॅलो, मी जाते सेल्फ केअरसाठी आणि मी तुम्हाला शूट करून दाखवेन मी काय काय करते.
जा, तुझं सलून आलं. चालेल,
काय काय म्हणजे दोनच गोष्टी करणार आहे, अर्धे तर करून झाले. <laughs> सो सी you, bye.
ठीक आहे जा, तुला घ्यायला येईन मी. bye.
घ्यायला येणार आहे ना?
माझं झालं तर येईन ना, किंवा ओला ऑटो करून ये. बाय. जाऊया आता मग आपल्या शॉपिंगला. शॉपिंगला कसला परकर घ्यायचं आहे आणि काय सलूनमध्ये जायचं आहे आपल्याला. Let's go.
Actually ह्यांचं सॅलॉन आधी दुसरीकडे होतं आणि आता ह्यांनी शिफ्ट केलं आहे. सो जाऊया आपण आतमध्ये. आणि आता थोडं कॅमेरा क्वालिटी खराब आहे, बट ॲडजस्ट करून घ्या गाईस. हे आहे यांचं सॅलॉन जिकडे मी नेहमी करते. ॲक्च्युली एक रूम आहे, जाऊया आपण आतमध्ये. सो हे आहे असं सेटअप आणि असं सॅलॉन. दी नहीं है क्या आज?
गए अभी जस्ट.
ओके, हाय. मस्त. नेल्स बाय भूमी सीझन, जिथे मी नेहमी करते.
आता करूया आपण hair spa, hair protein spa. So let start, let start. Favourite part. आले होते 4:30 वाजता आणि आता वाजलेत 7:30. सो स्पा आणि पेडिक्युअर दोन्ही झालं आहे. स्पा केल्यावर खूप छान वाटतंय जरा लुक आणि हेअर्स पण, पेडिक्युअर पण जरा रिलॅक्सिंग वाटतंय फीट्सला, कारण खूप मुंग्या आणि खूप दुखतात पाय. सो आता बेटर फील होतंय. पटकन जाऊया घरी.
आता कुठे जायची काही?
बाप्पा आणायला.
जावा, गणपती आणायला जावा. माझं काम चालू आहे. आई आणि तुझा.
जातो आम्ही, ऋग्वेद पण आहे.
जावा. झालं पेडिक्युअर? बघू.
छान वाटतंय ना कलर?
क्लीन होतं ना एकदम?
काय रिलॅक्स वाटत होतं माहिती आहे.
आणि हेअर स्पा.
मसाज करताना पण डोकं असं शांत वाटत होतं.
जाओ.
पिशवी घ्यायची ना?
त्यांच्या बाहेरचा लाईट जाम होता, त्याच्यामुळे ते आपण
कोणते अशी पाळी काढायची
बाप्पा झालाय.
व्हिडिओ बघितलाय तो.
नंतर काढेल. लेन्स पुसून घे लेन्स.
आपण ऑफ व्हाईट जास्त, आपला थोडं जास्त डार्क आहे का ऑफ व्हाईट कलर?
येतोय का?
लावलेला ते कॅप्चर तरी चालेल. चालेल हो.
ऋतुराज, हे मागचं.
झाला दिवस संपला तुझा आजचा?
संपला आजचा दिवस. शेवटी आमच्या बाप्पाचं आगमन तुम्ही बघितलाच. कसं वाटलं तुम्हाला? मूर्ती खूप सुंदर आहे. डेकोरेशन पण स्वीट अँड सिम्पल केलं आहे, पण खूप छान वाटतंय. आणि साफसफाईसुद्धा झाली, सेल्फ केअर पण झालं. आता डायरेक्ट उद्या गणेश चतुर्थी. उद्या फक्त मोदक बनवायचे आणि जेवायला बाप्पाकडे जायचं. <laughs> मोदक करायचे, रांगोळी करायची, खूप काय कामं आहेत उद्या.
<laughs> सकाळी पण तुला लवकर उठायचं.
सकाळी लवकर उठायचं. सगळ्यात पहिलं तर देवांना आंघोळ. आमच्या घरात पण असं वाईब आलं पाहिजे ना.
येस.
गणपती आहेत.
सो हा ब्लॉग ऑलरेडी खूप मोठा झालाय.
ऑलरेडी खूप मोठा झालाय आणि जास्त वाढवणार नाही, इथेच एंड करतोय.
आम्ही त्याला अजून वाढवत नाही.
आणि यंदा गणपती बघायला पण आम्ही जायचंय.
भेटूया.
अजून नक्की नाही, काय शुअर नाही.
मला तरी असं वाटतंय की नाही जाणार आम्ही, because आता गर्दीमध्ये अवॉइड करतो आम्ही.
राईट.
दो VIP दर्शन असतात पण तरी अवॉइड करायचे, म्हणून जे घरचे गणपती आहेत त्याचेच दर्शन करणार आहे आणि त्याचेच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील.
<laughs>
मोठे मोठे लालबाग परेलची यंदा नाही जाणार आहे. सो आता ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग पण खूप छान असणार आहे.
आणि तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्ये गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा आम्हा दोघांकडून.
हार्दिक शुभेच्छा येस, आमच्या तिघांकडून.
हा, तिघांकडून. आणि जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तिघांकडून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे नवीन असतील त्यांनी तर नक्कीच सबस्क्राईब करा, बघून इग्नोर करू नका ब्लॉग्स, because अजून असे इंटरेस्टिंग न्यू न्यू ब्लॉग्स येणार आहेत.
येस.